मित्रांनो, तर स्वागत आहे majha Navin video. तर हा आहे majha Navin vlog. तर आम्ही आलो होतो माडीवर, आम्ही पतंग उडवायले. तर इकिदा बा इकिदा बिमार आहे, त्याच्या मागे घोडे जायला आणि नारू करून आला सुतळं. तर हे बा मित्रांनो, नारू नारू सुतळं करत आहे आणि पतंग त्या फाळ्याचा इरा दिसू राहिला. फाडली काय पतंग नाही.
नाही रे.
तर हे बा बाजूले पतंग उडून राहिल्या.
फाडली.
ते बा हे आपली रील आहे. ओके मॅ thank you. काल पोट्टाने यातली माझ्या घेतला. माय काय म्हणते आ
बम मारत तो तुले. घोडे.
ते बाय नारू, अरे बापरे. ते बाय हे सुतळ या पतंग सुतळ नारून केलं म्हणून तो उडून नाही राहिली ती. <laughs> नारू पतंग उडत या उडत नारू. ते बाय पतंगा सोडायला, तेव्हा लय दुरून सोडायला पतंगा. ते बा गावात वाननेरन, गावात कावरलं कुत्रन, काय काय गावात चालू आहे. ते बा इकडे बाजूला पतंगा सुटेला. तर आपली पतंग चालू आहे वर जा. हा नारू आमचा गडी त्याच्यानं पतंगाने चालली वर.
पतंग मॅट आहे.
अ फाट फाटशील.
अरे
तर आता मी पतंग उडवतो आणि चालल्या. दाखव ना मी काढलो हे करू म्हणून
पामता गडी कशी पतंग उडवते, पतंग त्याला डोक्याच्या उतरे.
माझ्या गुतला गाड्याचा थांब.
माझ्या गुतला काय रे, पडली पडली अटकली.
अरे काय
आपली इकी भाऊ अति वशिला किंग पतंग किंग, पण बिमार आहे ना, काही उडता नाही येत भाऊ.
आ हा तर हे दाखव.
आपल्या वगळ्यान बनवली पतंग.
तर आता मी आता मी आता पंधरा वीस पतंग काटत काटतो बा.
पंधरा वीस का दोन्ही पतंग हव्यात नाही दिसायला, पंधरा वीस कुठून काटशील?
पतंग बा आता आपली
एक पतंग ती आहे, पतंग एक तर ती आहे, बस झाला पतंगा.
टेन्शन नाही घ्यायची, तुम्ही जास्त वर नको जास्त वर नको दाखवू.
सुमीनं सोडली पतंगा जाऊ रे.
<laughs> पाच मी आता चारशे नाही जास्त होऊन राहिले आहे. दोन तीन पतंग काटून तिसरे आपले काढून टाकतो.
लेकरं चालले पतंगा पकडून. येईल धाजू कोणता धंदा नाही पतंगा पकडल्याशिवाय.
पण झाला इतका पण आमच्या जाऊ दे. तर पाच आता कशी काटतो कस डायरेक्ट आपली कटते नाही त्याची कटणारच आहे. पाहून घ्या वर हे गेली आपली.
घायल. जाऊ ढील, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
sumit भाऊन टाकला आता पेजा, ढील देणं चालू आहे. गेली गेली लपेट.
गेली रे गेली कचा काय
ये झोल या बट्टीची,
ते बा पहिली पतंग आपण काढलेली आहे.
या बट्टी झोल बघा मित्र.
ते बा इकडे दाखव रे.
हे झोल, हे हे झोल
अरे हट ना मग.
अ, पहिली पतंग काढली दाखव ना या.
वळ वळ तिकडे होय ना त्या त्या कोपऱ्यात पण झोल.
अबे हात
अय, इकडे दाखव ना मी. ते बा मित्रांनो पहिली पतंग आपण काढली.
आपला गडी ना
आपली पतंग बा मस्त पैकी टन टन वर आहे.
आमच्या गड्यात धरली झोल त्या बट्टीची.
पतंग उडत नाही माझ्या लुटायला मजा आहे भाऊ.
अरे लूट
काय नाही.
त्याचा
हा गेलो साध्या जात ना किती जातात तो.
वळ दादा वळ.
नाही सध्या पहिली सुरुवात दीड सुरू म्हणजे कसं पत्री नाही झाली पाहिजे, त्याला इज्जत कचरा झाला आता कडली तिथं.
बघा तुझी तुटली, धागा तुटून गेला.
अरे वारे
धागा धागा डुप्लिकेट, धागा अजून तुटला,
अरे का रे
अजूनच तुटला.
हा तुटला बा.
पतंग आमचा धागा ऑटोमॅटिक तुटला.
अरे मेला.
इकडे पतंग तुटली,
ए आमचे डुप्लिकेट कामं झाले आता.
माझ्या फुसका निघाला.
माझ्या पुस्तका निघाला आमचा, नाही तर मग पतंग जास्त तणावाला झाले.
आमची पतंग लागली हव्यात.
दुसरी सोडू ते होते कधी कधी. तो माझ्या तो माझ्या ना उडू आपण त्या तिथं तो ठेवून दिलाय त्यानंच कटात पतंग असा त्यानंच कटू वळलं त्याला काल हो, मोठी माने हिल घेतली आज आती आती अर्ध्या एक घंट्याला काढून टाकशील.
नाही रे, आमच्या गाडीची पहिले तर तसा धागा जोडून पतंग चालली गेली.
जरा जरा जरा
एक पतंग काटली पण आ डबल गाड्याने पतंग सोडली. इकडे पतंग आहे, या पतंग काटासाठी आणि इके भाऊ बा गुमसुम बसेला.
आज लय दिवसाबाद मी माड्यावर आलो.
असं आहे का ते? इकडे पतंग आहे ती तुम्हाला दिसणार नाहीत. काय झालं sumit, पतंग सोडलं?
चला गे.
पोळा सोडली रील ना sumit सोडला आहे पतंग या पतंगला काटासाठी. पण आम्ही त्या पोटी पतंग काढली, त्याने डबल पतंग सोडली. तर त्या माडीवर आहे. इकी भाऊ गेले आता खाली, sumit भाऊ पतंग उडवाले.
आता सगळ्या पतंगा काढून टाकतो पण ॲटोमॅटिक धागा सुटते बा, कायच करा धागा ॲटोमॅटिकच सुटते आपला.
सगळ्या का डबल धागा तोडून चालली जाते. रग्गा वळेल होता त्याले, जाऊ दे तसं.
बस झालं.
आणि पतंग आहे त्याची वदरे ताकद ताकद ना खैचवाला पतंग आहे या पतंग खैच्या नाही लागला. म्हणून आमच्याकडे पतंग चालली जात लोक.
जाऊ दे आता ते डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या पतंगा काढायच्या असू व्हिडिओ जातील नाही.
आमच्याकडे गेला तर पेचा खेले, त्याची पतंग कटली आमच्या गाड्याची.
अबे धागा सुटला नाही ना इथून दाखवते छोटा पाकिट बडा धमाका. अय तिकडं अरे जरा तिकडं सारखं माडीवर. तर हे आपली पतंग आहे. अ इतके ढिल नको, पतंग दिसत नाही ना. पा वाटते हा उलटा पोट्टा इतका खतरा काय ते पारे आपला सांगितलं कच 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 बदला इतकं इतकं खेळत असतात. आज आपण पतंग खेळून टाकू आपण.
आज ते पतंग काटायची आहे सुमितले. तू केली रे हं ते पतंग म्हणतेच.
ती पिवडी पिवडी.
हे पण त्या झाडावरून आणली बा पतंग काढून. हे निंबा झाडावरून तीनशे पतंग आणल्या तरी पतंग काटते.
करे करे बंद बंद मारली.
काढला आमच्या गळ्याला राग. हे पताका बा दोन आणि इकडे एक पताका आहे.
हे जर घेऊन बरं.
पहिले आम्ही या निंबावरली पतंग काढली पताका काढायसाठी, आता या पतंग मारली.
हा हा नारू हा गाईज मित्रांनो, तर आता दोन पतंग काढून येतो आणि मग तो सोडतो. आता व्हिडिओ सध्या बंद करतो.
हा सुमिता राहती त्या पोट्ट्याला म्हणते जाय बसान म्हणते आपल्या घरचा. पण लोकांच्या घरात धशाला काहीच नाही वाटत पतंग काढायसाठी कुठे पण. बदामल्या वगैरे पताका. sumit म्हणते तू येणार रे. मी म्हटलं भाऊ मी नाही येत, मला नाही खायचे लोकांचे रट्टे, तूच जा तूच काढ.
कोण मारते रस्ते कोणाच्या अंगात दोन
वगैरे चढलाय पण मात्र स्पायडरमॅन सारखा पतंग काढायले. अरे तुम्हाला पतंग काढल्यावर दाखवतो पतंगा.
पतंग काटून राहिला बा आमच्या, काय करा, एक कटली की दुसरी आणली, एक कटली की दुसरी आणली, काय करा.
मित्रांनो घरी आणि तीनशे पतंग आणले आणि त्या नवीन काढायला झाडावर काढू काढू पतंग काढते लोक.
हो कायदे राहिले आपल्या पण आपल्या हे काय हे
मोठा वासा आणला त्यानं सुमितच्या घरून.
अ वर नको, खाली खाली खालून आण ना.
अबे अबे चिपाक्षीन ना चालाले
अ साजेश मॅड
बाबू भलका मारणार रो धक्काही लागला तर.
मॅड
अरे ते भारी आहे रे भाऊ.
बाबू तर आबा आला ना तर कल्ला करीन ना.
sumit आबा कल्ला उरल्या जराशे.
बलू आबा. अरे जात नाही का? मी डबा नेऊन देऊ का मग?
ओय व्हिडिओ बंद कर. बाबा याच्या बंद कर, पतंग काढून घेऊ.
काय नाही का किती वाजले गोपाल?
पतंग काढल्यावर दाखवतो तुम्हाला आता मित्रांनो पतंगा. ती चालू त्याची मजाक मजाकची भांडणं. एक दाब काढली एक पतंग सध्या.
ओय हं हं काढली काढली.
दाखव खाली सोड बंद मार.
बंद बंद मारणं
अ, हा संपर्क का म्हणते.
करायला.
<laughs> कोणाची आहे पतंग?
अबे नाही का उडवायला पाहिजे बे आम्हाला, बाकी काही नाही.
हा म्हणते पतंग आता माहीत झाली तो म्हणते माई आहे देवीला का म्हणते.
धर नाही झाली. भाषावाला नारू.
म्हणजे याची पण काय नाही ते.
काय केले
अस्मिता देना पे
अबे मैं उडवतो नाही आता ते.
जाऊ.
ए बस
झालं तसा होता ठेवून दे बघ.
अबे ते बाशू रे मस्त
आणि रे झाले.
दाखव दाखव.
का.
चला आता पतंग काढली पदरे उडवाले.
दोन ते पाच
हा हे रे पाहिजे आपल्या
म्हणजे हा
ह्या टाईप रे पाहिजे.
हा लोक म्हणजे जमेल जमेल.
का रे वानेर काऊन कल्ला करून राहिले?
ते तर चालू आहे ना रे.
आपली पतंग एवढ्याच कुठेतरी अशी.
चुम्मा चुम्मा तो
नेल ना बे सोप्या हजी राहते सकाळी.
तो भळीचा माहिती आहे, इथला दूर जाते तुम्ही हरभरा. अरे हा याची पतंग पलटत काय
लेकरं लेकरं लय खतरा असणार बा. पतंग कटली नाही त्याच्या हातात लागते.
सध्या ददे दद्याला माझ्या यायला पतंग द्यायला.
सध्या कशी काय पकडली आहे निळ हे? तुम्ही कुठे होते?
अबे द्यायला लावली मी नाही मी द्यायला लावली.
मी देत नव्हतो की
तू तू पकडली का?
याच्या हाती माझ्या त्याच्या पतंग म्हटलं दे जाते जाऊ दे म्हटलं लावली.
फाडून टाकली असती पण त्यांनी. जाऊ दे नारायण म्हटलं.
का रे गावात एकच पतंग दिसू राहिली हे.
तुम्ही आपण सोडता तुम्ही सोडता माडीवर आहे का रे?
आलो आम्ही काटाकाटी हे काय रे पतंग पकडायला.
नाही लेकराच्या पतंग फाडायला आलतो आपण.
आज दोन मिनिटं बंद कर, बंद करणं बंद
हो आम्ही फाडायला आलो तरी काऊन की पतंगा इकडून रस्ता आहे का?
अरे इकडून रस्ता आहे ना, अबे इकडून रस्ता आहे ना.
तर हे बा हे चालू आहे वर काटाकाटी.
बंद करणं बंद करणं बंद करणं बंद करणं बंद करणं.
दादू काहीतरी सांगतो म्हणते. इकडे चालू आहे काटाकाटी चालू आहे, दिसत येईल तुम्हाला.
अबे ते लेकरा पतंग पकड फाडायला लागते ना हातच्या.
आणि त्या पतंग आता आम्ही घ्यायला आलो.
इकडून सुटली ना.
घ्यायला का आम्ही फक्त फाडायला आलो. आमचा मेन उद्देश फाडणंच आहे. डग्गे कटलेला आहे आणि ते तुमच्या भावाच्या हातातच येणार आहे आता.
पडलं ना तुम्ही, मी पडलो ना बे.
डग्गे तर काही पुलावर आलं बी नाही. दाद्या खाली गेला आणि दाद्या पकडलं आणि फाडूनही टाकलं.
मी पडलो बाबा ती जोरात
आमचा गडी पडला बा. चला थांबा थांबा अल्ला दे काट्या ओ, ओ ब्रेक ब्रेक ब्रेक.
वाला थांब दाखव व्हिडिओ फोन माझा.
थांब दादू दादू खा थांब मी इथं खाली येतो. जंगल जंगल आले का? तर काटा जर घुसला की नाही तर मस्त मजा यायची. काय फाडलं नाही का रे?
हुळू हुळू दबंग दबंग
चाल जाऊ दे,
मोये मोये
मजा आली पण आहे की नाही रे?
मोये मोये. हे बघा याच्या अंदर में का याच्या अंदर में तुम्ही काय आहे तुम्ही याच्या अंदर में काय आहे
काय तर झाला रे. अ भाषेबाग एवढा आले आज. काय काय बघ याच्या अंदर भाषात पण झाड लय दाट आहे.
बाशे
काय तर काय
भाषा
बशी आहे. हे वा लेकरं उली उली लेकरं मागं होता.
मस्त झाड आहे.
अरे थांब ना व्हिडिओ करते त्याचा. परवीन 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 परवीन.
तुम्हाला नाही व्हिडिओ काढून राहिला. तर बा ते मला नवीन नवीन दोन दोन रील आणल्या. एक निळा आकाशी मांजाची नाही का कोणता रंग आहे रे काय माहित.
भावाने ताय एवढं उडत आहे की ना
सोड ना सोड ना, धाप दे दिल धाप दे. कधी ना उडवणारा पोट्टा आज पतंग उडून राहिला, त्याच्यानं वरी जात नाही. हा नाही नाही रे वा, जाते रे जाते रे वर जाते. नाही फर्स्ट टाइम आमच्या गाड्यात उडवणं.
सेव्हन्टी एट सबस्क्रायबर आहेत, सेव्हन्टी एट.
शेऱ्याला सकाळी सकाळी कावरल्या कुत्र्यानं घोसांपट्टी केली, त्याच्या आज चिमन बसेल आहे.
शे रे
अ त्याला गेला राहू दे.
वाऊ वाऊ
शेरू शांत बसेल आहे, काऊन की सकाळी सकाळी मार खाल्ला गावातल्या कुत्र्याच्या हातचा.
ये ना नग ये पायाचं बसला का जखम.
काय त्या भुकतो
हो नरे नरे ते सध्या घातक व्हायला काऊन की त्यानं लय मार खाल्ला.
अन जखमी आहे.
जखमी शेर आहे तो आता.
जखमी शेर के पीछे मत भागो, मारे जाओगे.
आता आता मला भूक लागली, आता मी जेवण करतो. नाही तू भर.
मी डबा पाठी करतो, <laughs> मी डबा घेऊन येतो.
मित्रांनो, मी आता ज्ञानज्योत घातलो, तयारी गियारी केली. तर हे आपलं ज्ञानज्योत ज्ञानज्योत आता हे पतंगा पकडायला चाललं. <laughs> तुली होती का तुझ्या काकू ड्युटीवर चालली ते पोरगा पोरला मट मट गेली ड्युटीवर. हे का म्हणून राहिले तुम्ही? तर हे बा आपल्या रिला, चार पाच रिला, कोणती बी अलग अलग रंगच्या, अलग अलग मांजे, अलग अलग रिला, अलग अलग पतंगा. हाय मित्रांनो, तो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की का. तर बाय बाय, आणि सबस्क्राईब नक्की करा.